Nagpur शहर देखील राममय झालं होतं. अयोध्येतील या कार्यक्रमानंतर शहराच्या लक्ष्मीनगर येथील डैफोडिल्स आणि मेरीगोल्ड सोसायटीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोसायटीमध्ये धार्मिक अनुष्ठानांच्या आयोजनासह ढोल ताशा पथकानं देखील सादरीकरण केलं.
सा सीतून धनुर्बाणं पाणिं सीतापतिं पातु हृदयं जामदग्निजे महाबलो पुण्डरीकविशालाक्षो.
डैफोडिल्स मेरीगोल्ड सोसायटी अ, आणि अ, डो इथे अ, रामरक्षा पठन, त्यानंतर ढोल ताशा पथक आणि अ, असं अ, सोसायटीमध्ये सगळ्यांचं स्नेहमिलन अ, आज राम प्रतिष्ठापना झाली त्यानिमित्ताने अ, करण्यात आले होतं.
कशा प्रकारे उत्साह आहे सोसायटी?
खूप खूप जोरदार आहे. अ, लोकांचा सहभाग, सगळ्यांचा सहभाग या कार्यक्रमात खूप छान मिळाला आहे आणि उत्साह अगदी अ, सगळे राममय झालेले आहेत. नाही, उत्सव अ, छोट्या प्रमाणातच आहे, अ, म्हणजे घरगुती स्वरूपात असं सोसायटीमध्ये, अ, पण अ, सगळ्यांनी त्याच्यात अ, सह सहभाग अ, घेतलेला आहे. अ, प्रत्येक कामाचं अ, वाटप, प्रत्येक घरातून अ, पणत्या, त्यानंतर फटाके अ, अशी सोय केलेली आहे आणि सोबत मग अ, स्नेहभोजन असं सगळं कार्यक्रमाचं स्वरूप होतं.
आता फिलिंग असं आहे ना की जेव्हा दिवाळी वर्षात दोनदा होते ते कसं वाटतं ते मलाच वाटतंय. आणि असं आहे की ही दिवाळीमध्ये आज रामलल्ला जन्मलेले आहे, असं एक वेगळंच प्रतीक आहे. इतकं म्हणजे मी घराच्या बाहेर चाललो, एक वेगळा सुगंध येतोय, त्या सुगंधामध्ये रामाचं तो सुंदर भक्ती प्रतुक प्रतीप आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्या सोसायटीने आज जे केलेलं आहे त्याच्यासाठी म्हणजे आम्ही जेवढं करतो तेवढं कमीच आहे, सर्व रामाच्या कृपेने होत आहे. आणि आयुष्य पुढे जे आहे हे शेवटी स- श्रीरामच लिहिणार आहे. आम्ही सगळ्यांचं नाव बस एकच आहे की बस सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव आहे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.